मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज एक खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. बघा, बागेमध्ये असं आपल्या एखादं झाड असतं जे आपल्या अगदी जवळचं असतं. तर हे जे झाड तुम्ही बघत आहात ना, हे आहे अडेनियम, म्हणजे ज्याला वाळवंटातला गुलाब असं म्हणतात. तर हे झाड मी सात ते आठ वर्षापूर्वी लावलेलं होतं. ह्याचं सौंदर्य कशात असतं माहिती आहे का? ह्याच्या स्टेममध्ये. आणि म्हणूनच मग ह्याच्यासाठी खास पॉट लागतो, त्याला बोन्साय पॉटमध्ये लावलं जातं. तर बोन्साय पॉट बाहेर घ्यायला गेलं तर आपल्याला हवा तसा मिळेल याची खात्री नसते. यासाठी मी आज स्वतः बोन्साय पॉट तयार केलेला आहे. तर हा कसा करायचा तेच आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे थर्माकोल शीट. थर्माकोल शीट वेस्टेजसुद्धा आपण इथं वापरू शकतो. तर बघा, अशा प्रकारे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे याचे. त्यानंतर मग आपल्याला जितकं शक्य आहे तितकं बारीक याचे तुकडे करत जायचे. जेवढं शक्य आहे तितकं बारीक करा, कारण तेवढा पॉट आपला चांगला होतो, फिनिशिंग चांगलं येतं. तर अशा प्रकारे झाल्यानंतर मग यामध्ये सिमेंट मिक्स करायचं आहे. तर आता पहिल्यांदा एक भांडं भरून सिमेंट मी यामध्ये घेतलेलं आहे, ते व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अजून दुसरं भांडं भरून सिमेंट घातलं. अशा प्रकारे तीन भांडी भरून सिमेंट आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि ते मिक्स करत जायचं. आता थोडं थोडं पाणी करून काय करायचं की हे आपल्याला घट्ट असं मिश्रण करून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी कितपत घालायचं तर आपल्याला हातात त्याचा गोळा करता येईल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ज्या आकाराचा आपण पॉट करणार आहोत तो प्लास्टिकचा पॉट घ्यायचा आणि बाहेरच्या बाजूनी कुठलंही तेल याला लावून घ्यायचं. रिफाईंड ऑइल तुम्ही इथं वापरू शकता. बाहेरच्या बाजूनी तेल लावून घ्यायचं. त्यानंतर एक एक गोळा करायचा आणि तो यावरती चिकटवत जायचा. जसं जसं तुम्ही पुढे बघाल ना, तुम्हाला बघताना जाणवेल की कशा पद्धतीने आपण हा पॉट करत जायचा आहे. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रोसेस कळेल. मग अशा पद्धतीने आपण एक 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 गोळा करून आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे पूर्ण असा पॉट तयार झाला की आपल्याला ह्यामध्ये झाडसुद्धा लावायचं की नाही, त्याच्यामुळे आपल्याला तळाशी होल करून घ्यायचं आहे. तर तो होल वगैरे कसा करायचा ते सुद्धा नीट पाहून घ्या. आणि अशा पद्धतीने हा पूर्ण पॉट झाला तयार की मग काय करायचं की असंच प्लास्टिकवरती आपण नॉर्मल टेम्परेचरला साधारण चोवीस तास तरी आपण हा व्यवस्थित सुकून द्यायचे. चोवीस तासाच्या वर झालं तरी हरकत नाही, पण त्याच्या आधी हा पॉट काढायला जाऊ नका. चोवीस तास तरी कमीत कमी तो सुकू द्यायचा आहे.
पॉट पूर्ण होत आलेलं आहे. आता फक्त आपल्याला खाली होल्स करायचे तेवढे बाकी आहेत. मग काय करायचं, एक पण तुम्ही होल करू शकता किंवा एकापेक्षा जास्तसुद्धा होल करू शकता. त्यानंतर व्यवस्थित सुकून द्यायचं आणि मग सुकल्यानंतर चारी बाजूनी असं बेसिनमध्ये ठेवून आणि गरम उकळतं पाणी टाकायचं आहे. म्हणजे हा प्लास्टिकचा पॉट आहे ना तो सहजपणे त्यातून बाहेर काढता येतो आपल्याला. आता बाहेर काढल्यानंतर बघा इथे सगळीकडे असे खड्डे दिसतात, म्हणजे सगळं अनइवन आहे ना. मग ते व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी काय करायचं की साधं सिमेंट आहे, साध्या पाण्यामध्ये जाडसर भिजवून घ्यायचं आणि आता ते आतल्या बाजूनी चारी बाजूनी लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं की हे जे खड्डे वगैरे जे दिसतात ना ते आपल्याला व्यवस्थित असं स्मूथ होईल आणि खूप छान असं आतलं फिनिशिंग चांगलं होईल त्या पॉटचं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित लावून पुन्हा हे सुद्धा बारा तास तरी कमीत कमी सुकवून घ्यायचं आहे. आता इथं सुकल्यानंतर काय करायचं, बाहेरच्या बाजूनी व्हाईट ॲक्रेलिक कलर देऊन घ्यायचा. इथे तुम्ही व्हाईट इमल्शन जे मिळतं बाजारात त्याचासुद्धा वापर करू शकता. त्यानंतर कडेनी मधल्या ज्या कडा आहेत ना तिथं आपण काय करायचं, ब्लॅक ॲक्रेलिक कलर देऊन एक असं डिझाईन करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे तो पॉटचा आकार आपल्याला व्यवस्थित वाटेल. ज्या पद्धतीने आपण ते गोळे चिकटवत होतो की नाही तर त्याच पद्धतीने किंवा आपल्याला त्या कडा दिसतच जातात अशा पद्धतीने तिथं ब्लॅक कलर देऊन घ्यायचा. त्यानंतर हा पॉट तर तयार झाला. आता यामध्ये झाड लावायची वेळ आहे, तर कोको चिप्स बुडाशी घालून घेते. त्यानंतर सुकलेली पानं थोडीशी घालायची आणि आता इथे मी अडेनियम लावणार आहे. अडेनियमचे काही रूट्स आहेत ते थोडेसे कट करून घ्यायचे. सगळ्यात आधी जेव्हा मी गार्डनिंग चालू केलं तेव्हा सर्वात आधी मी अडेनियमचं छोटंसं कटिंग लावलेली होती आणि त्या कटिंगपासून आता गेल्या सात आठ वर्षात हे छान डेव्हलप होत आहे. अडेनियम वाढवणं फार आनंदाची गोष्ट असते आणि त्याच्या स्टेममध्ये त्याचं सौंदर्य असतं, त्यामुळे त्याच्यासाठी खास असा पॉट लागतो. आणि कसं असतं ना, आपण बाजारामध्ये जेव्हा bonsaipot घ्यायला जातो तेव्हा आपल्याला हवा तसा मिळेल याची खात्री नसते. म्हणजे काही वेळा वजनाने खूप जड असतात किंवा किमतीसुद्धा खूप जास्ती असतात. पण हा जो पॉट आहे ना तो वजनाने खूप हलका आहे आणि थर्माकोलचा अर्थात वापर आहे, त्यामुळे वजनाने हलका झालेला आहे आणि खूप कमी साहित्यात खूप सोप्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. तर तुम्हालाही हा पॉट आवडला असेल ना तर पटकन व्हिडिओला एक नक्की लाईक करा. खूप कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने तयार केलेल्या ह्या पॉटमध्ये तुम्ही कुठलंही तुमच्या आवडीचं प्लांट लावू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला पटकन एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.